आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख शेख, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आम्ही ना आज एक जबाबदार सुमन रजाने यायले अकोल्याची एक खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि ते जे मुलगा आहे समोर माझ्या बसलेला, याचा अभ्यास खूप आहे आणि गोरगरिबासाठी लढणार आहे, गोरगरिबाच्या न्यायासाठी पुढे निघणार आहे. असा त्याचा आम्ही ना शहानिशा करून त्याच्याकडे एक जबाबदारी अकोला जिल्ह्याची दिलेली आहे, अल्पसंख्याक पिछडा वर्ग अकोला जिल्हा अध्यक्ष म्हणून. तो माझा पुरे अकोला जिल्ह्याचे जे लोकांवर अन्याय अत्याचार झालेला आहे, त्यांना सुमनसोबत संपर्क साधून व आपली जे काही समस्या आहे याच्यासमोर मांडायची आणि सुमन शासन प्रशासन सोबत आपला लढाई घेऊन तुम्हाला न्याय द्यायचं काम करीन, अशी मी सुमनसोबत अपेक्षा करतो. आणि जे काही लोकांवर अन्याय अत्याचार झालेला आहे, दलित किंवा अल्पसंख्याक पिछडे लोक सर्वे सर्वेले न्याय द्यायचं काम सुमन करीन आणि सुमन सोबत महाराष्ट्राची पूर्ण अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनाचे पदाधिकारी व कार्यकर्ता सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.